निजामशहाच्या दरबारात घडलेली एक घटना. झालं असं की एकदा दरबार संपला आणि सगळे सरदार आपापल्या घरी जायला निघाले. त्याचवेळी खंडाळगळे नावाचे एक सरदार होते. त्यांचा हत्ती अचानक पिसाळला, बिथरला तो आणि मग तो लोकांना तुडवत चिरडत सुटला. सगळीकडे धावपळ उडाली. त्याला आवरायची कोणाची हिंमत होईना. तेव्हा लखुजी जाधवराव होते, त्यांचे पुत्र म्हणजे जिजाऊंचे बंधू दत्ताजी जाधवराव. त्यांनी पुढे येऊन त्या हत्तीला रोखण्याचा प्रयत्न केला. पण त्याच वेळेला शहाजीराजांचे चुलत भाऊ होते संभाजी भोसले. ते म्हणाले की अहो, हत्तीला मारू नका, त्याला शांत करण्याचा प्रयत्न करा. पण दत्ताजींनी काही ऐकलं नाही. राग आला होता त्यांना. त्यांनी हत्तीची सोंडच कापून काढली आणि एवढ्यावरच थांबले नाही, तर उलट संभाजी भोसले यांच्यावरच हल्ला केला. आणि इथेच इथेच वादाची ठिणगी पडली. दोन्ही सरदारांचे लोक, त्यांचे समर्थक एकमेकांना भिडले. मोठी लढाई जुंपली तिथेच दरबाराबाहेर. आणि या भीषण हाणामारीत काय झालं, तर संभाजी भोसले यांच्या हातून दत्ताजी जाधवराव मारले गेले. आता ही बातमी जेव्हा दत्ताजींचे वडील लखुजी जाधवराव यांना कळली, ते तर प्रचंड संतापले. ते परत फिरले आणि त्यांनी काय केलं, त्यांनी थेट आपले जावई म्हणजे शहाजी महाराज त्यांच्यावर वार केला. सुदैवाने शहाजीराजे जखमी झाले पण वाचले. पण लखुजी इथेच थांबले नाहीत. त्यांनी पुढे जाऊन संभाजी भोसले यांना शोधून त्यांच्यावर तलवारीचा घाव घालून त्यांना ठार केलं. म्हणजे विचार करा, एका हत्तीवरून सुरू झालेला वाद कुठे जाऊन पोचला. दोन प्रमुख मराठा सरदारांचा मृत्यू झाला आणि भविष्यातले छत्रपती ज्यांच्या पोटी जन्माला येणार होते ते शहाजीराजे जखमी झाले. ही.